केवढा केवढा अभ्यास करतेस तू? हा, पण चुकलंय.
अहो मॅडम, पण ते बरोबर आहे.
काय शब्द आहे तो?
महाराष्ट्र.
बरोबर आहे का?
नाही.
तुला येतोय?
हो.
ये बैस. Good, very good. Maharashtra हे बरोबर आहे. नेक्स्ट कोण येते? ये.
आब्या, केवढा तुझ्याकडे बघते.
नाही नाही, उगाच आपलं काय तर सांगू नकोस.
हो का, 101% तुझ्याकडेच बघते ती.
चेक करायचं का?
कसं?
आपण प्रत्येकानं तिच्या नजरला नजर भिडवायची. ती ज्याच्याकडे बघून हसल समजायचं ती त्याच्याकडे बघते.
नाही बाबा आब्या, तुझं तूच बघ. आपल्या होणाऱ्या वहिनीकडे बघायला लाज वाटत नाहीस नाही, पण मला वाटतं तुझ्याकडे बघून नाही नाचली तर मग मी विचार करेन.
ए, लास्ट स्टँड अप.